तर आज आपण नागपंचमीच्या नैवेद्यासाठी अगदी पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर आणि वाफेवरचे कानोले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी ही प्रथा असते की नागपंचमीच्या दिवशी काहीही भाजायचं नाही, काही चिरायचं नाही, तर असे हे वाफेवरचे कानोले आणि खीर त्या ठिकाणी बनवले जातात. तर आज आपण देखील अगदी पारंपरिक पद्धतीने नागपंचमीच्या नैवेद्यासाठी गव्हाची खीर आणि कानोले कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आमच्याकडेही नागपंचमीच्या सणाला पुरणपोळी बनवले जाते, पण ज्यांच्याकडे काही चिरत किंवा भाजत नाहीत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी आपण खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गहू रात्रभर भिजत घातलेले आहेत. गहू भिजत घालत असतानाचा व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झालाय, पण एक वाटी इथे गहू भिजत घातलेले आहेत. तुमच्याकडे जर खपली गहू असतील तर ते सुद्धा वापरू शकता, पण इथे मी नेहमीचे साधेच गहू वापरलेले आहेत. तुम्ही कुठल्याही गव्हापासून ही खीर बनवू शकता. तर इथे मी हे गहू रात्रभर भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी यावरचं पाणी काढून टाकायचं आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाणी संपूर्ण काढून टाकून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि मिक्सर बंद चालू करून याची आपल्याला छान अशी भरड करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही किंवा पाणी टाकून वाटायचं नाही. पाणी टाकून वाटलं तर यातून चीक निघतो. पाणी न घालता छान अशी याची भरड तयार करून घ्यायची. त्यानंतर इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक मोठ्या चमचाने 1 ते 1.5 चमचा इथे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे पातळ केलेले काप घालायचे आहेत. त्यानंतर बदामाचे देखील इथे मी पातळ काप करून घेतलेत. हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. खोबऱ्याचे काप इथे तुम्ही नक्की घाला, पण बदाम हे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी देखील चालतील. बदाम आणि खोबरं हे छान असं लालसर रंगावरती आपण परतून घेऊया. छान असा बदाम आणि खोबऱ्याला सोनेरी रंग आलेला आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. सुरुवातीलाच आपण तुपामध्ये हे भाजून घेतले का नंतर असे वेगळे आपल्याला हे बदाम आणि खोबरं भाजून घ्यायची गरज लागत नाही. तर बदाम आणि खोबरं काढून घेतलं आणि शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच आपण जी गव्हाची भरड करून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि गहू घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 2 मिनिटे हे छान असं तुपावरती परतून घ्यायचं आहे. तर आता जरी तुम्हाला हे गहू एकदम चिटकल्यासारखे दिसले तरी देखील तुपावरती 1-2 मिनिटे परतल्यानंतर हे अगदी सुटसुटीत बनवून तयार होतात. तर तुम्ही बघू शकाल 1-2 मिनिटानंतर हे गहू अगदी छान असे मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. हलकासा याचा कलर देखील बदललेला आहे. तर आता यामध्ये आपण 1 चमचा बडीशेप घालून घेऊया.
बडीशेप या खीरमध्ये घातल्यानंतर या खिरीची चव दुपटीने वाढते, त्यासाठी 1 चमचा बडीशेप यामध्ये नक्की घाला आणि ह्या स्टेजला घाला, म्हणजे नंतर ही बडीशेप खाताना कचकच लागत नाही, छान अशी मऊसूत शिजली जाते. त्यानंतर इथे मी 1 वाटी गहू भिजत घातले होते, त्यासाठी 3 वाटी पाणी घालायचे, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती एक 4 ते 5 शिट्ट्या इथे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या शिट्ट्या काढून होत आहेत तोपर्यंत आपण कानोल्यासाठी पीठ मळून घेऊयात. तर इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो अगदी तसंच घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. अजिबात सैलसर पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं नाही, नाहीतर जेव्हा आपण कानोले बनवू तेव्हा ते एकमेकांना चिटकले जातात आणि लाटल्यासुद्धा जात नाहीत. त्यासाठी इथे आपल्याला पीठ अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल हे पीठ मी छान असं घट्टसर मळून घेतलेलं आहे. तर ह्या एवढ्या पिठामध्ये 5 कानोले बनवून तयार होतात आणि छान असे मोठे मोठे बनवून तयार होतात. तर इथे मी एक पिठाचा छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता हा गोळा आपण छान असं हातावरती मळून मळून सॉफ्ट करून घेऊया. हे पीठ आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही, पीठ मळल्यानंतर लगेचच याचे आपल्याला कानोले तयार करून घ्यायचे आहेत. तर आता याला आपण थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि छान अशी पातळ पोळी इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला वाफेवरचे कानोले करायचे आहेत, त्यासाठी खूप जाड असे लाटून घ्यायचे नाहीत, अगदी पातळ आणि ट्रान्सपरंट अशी इथे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल ही पोळी मी छान अशी पातळ लाटून घेतलेली आहे. तर आता यावरती आपण अगदी थोडंसं तूप लावून घेऊया आणि छान असं पसरवून घेऊया, म्हणजे कानोले आपण घडी केल्यानंतर ते एकमेकांना चिटकून बसत नाहीत आणि कानोल्याची चवसुद्धा अप्रतिम अशी लागते. तर तूप छान असं पसरवून घेतलं, त्याची घडी घालायची आणि वरच्या साईडला देखील अगदी थोडंसं तूप आपल्याला छान असं पसरवून लावून घ्यायचं आहे. तर इथे आपला एक कानोला बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे देखील तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 3 कानोले तयार करून घेतलेले आहेत. तर एका वेळी ह्या चाळणीवरती 3 कानोले बसतात, त्यासाठी मी 3च लाटून घेतलेले आहेत. तर इथे मी या चाळणीमध्ये 2 कर्दळीचे पानं ठेवलेले आहेत, पण तुम्ही इथे हळदीचे किंवा केळीचे पानं सुद्धा ठेवून घेऊ शकता किंवा कुठलेही तुमच्याकडे पाने नसतील तर सिंपल तुम्ही या जाळीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून ग्रीस करून ठेवू शकता आणि त्यावरती हे कानोले ठेवून घ्यायचे आहेत. आणि इथे मी गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यावरती हे चाळणी ठेवूया आणि ताट झाकून एक 15 मिनिटे हे कानोले आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. कानोले वाफवून होतात तोपर्यंत इकडे आपल्या कुकरच्या सुद्धा 6 शिट्ट्या काढून कुकर गार करून घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल अगदी छान असे हे गहू आपले शिजून झालेले आहेत. तर गव्हाची छान अशी भरड करून घेतल्यामुळे अगदी व्यवस्थित असे हे शिजले जातात आणि गहू भिजलेले आहेत त्यामुळे खूप जास्त वेळ शिजायला लागत नाही.
तर इथे आपले गहू देखील छान असे शिजवून झालेले आहेत. त्यानंतर एक वाटी इथे आपण गहू घेतलेले होते, त्यासाठी इथे मी 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण पारंपरिक पद्धतीने जी खीर केली जाते त्यामध्ये गूळच घातला जातो. त्यासाठी इथे मी गूळ घातलेला आहे आणि गुळाने ही खीर अगदी चविष्ट अशी बनवून तयार होते. गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळला जातो. तर खीरसुद्धा गरम आहे त्यामुळे गूळ अगदी लवकर वितळला जातो. पण यामध्ये जे काही गुळाचे खडे राहिले ते देखील आपल्याला पूर्णपणे यामध्ये वितळून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्णपणे गूळ या खिरीमध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणजे यामध्ये आपण दूध घालू शकतो. गूळ जर वितळला नसेल आणि ह्या स्टेजला जर आपण यामध्ये दूध घातलं तर तो आपल्याला खीर शिजवून घ्यावी लागते आणि मग गूळ आणि दूध एकत्र आले का दूध हे फुटू शकतं. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला हे गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे, त्यानंतरच यामध्ये आपल्याला दूध ॲड करता येईल. तर इथे तुम्ही बघू शकाल गूळ हा संपूर्ण यामध्ये मिक्स झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे सुरुवातीला बदाम आणि खोबऱ्याचे काप तळून ठेवले होते ते यामध्ये मग घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत, हे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा जायफळ अशा पद्धतीने किसून घालत आहे. तर गूळ आहे त्यामुळे जायफळ हे घालायलाच हवं, कारण गूळ आणि जायफळ ह्याचं कॉम्बिनेशन अगदी मस्त लागते. तर थोडंसं जायफळ देखील यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. तर आता हे आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकाल अगदी मस्त अशी इथे आपली पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही खीर एकाच दिवशी खायची असेल तर इथे तुम्ही संपूर्ण खिरीमध्ये दूध मिक्स करून घेऊ शकता. पण तुम्हाला जर ही खीर दुसऱ्या दिवशी सुद्धा खायची असेल तर जितकी तुम्हाला खीर लागणार आहे तेवढ्याच खिरीमध्ये दूध मिक्स करून घ्यायचं आहे, ही गोष्ट एकदा लक्षात ठेवा. तर ही संपूर्ण खीर मी एकाच दिवशी आम्ही खाणार आहोत, त्यासाठी यामध्ये मी 1 वाटी दूध संपूर्ण खिरीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या संपूर्ण खिरीसाठी 1 वाटी दूध अगदी पुरेसं होतं. दूधसुद्धा घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, दूध हे तापवून थंड केलेलं असावं किंवा गरम असावं, कच्चं दूध घालायचं नाही, तेव्हा देखील हे दूध फुटू शकतं. तर इथे आपली अगदी पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर बनवून तयार झालेली आहे. मस्त अशी दिसत आहे, चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागते. तर खीर बनेपर्यंत एकीकडे आपले कानोले सुद्धा अगदी छान असे वाफवून झालेले आहेत, ते देखील आता आपण पाहून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकाल कानोले अगदी मस्त असे वाफलेले आहेत. कानोले वाफले की नाही हे कसे ओळखायचे, तर कानोले वाफल्यानंतर यावरती एक शाईन येते, चकाकी येते, तुम्ही बघू शकाल ती याला चकाकी आलेली आहे. अशी चकाकी आली की समजायचं इथे आपले कानोले अगदी छान असे वाफलेले आहेत. आणि वाफल्यानंतर हे अजिबात या पानाला किंवा चाळणीला चिटकत देखील नाही, यावरून सुद्धा तुम्हाला कळेल की कानोले अगदी छान असे वाफले गेलेत. तर हे खूप गरम आहेत, त्यामुळे तुम्ही थोडंसं थंड झाल्यानंतर काढा, म्हणजे तुम्हाला अगदी सोपं जाईल. तर मी हे गरम असतानाच काढून घेतलेले आहेत, कारण गरमागरम खीर आणि गरमागरम असे हे कानोले खायला अप्रतिम असे लागतात.
तर इथे मी कानोले हे सर्व करून घेतलेत. खीर देखील आपण छान अशी सर्व करून घेऊया. तर यावरती मी सजावटीसाठी थोडेसे बदाम मी बाजूला काढून ठेवले होते, ते यावरती टाकून घेऊया आणि थोडेसे पिस्त्याचे काप देखील यावरती मी टाकून घेतलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटी यावरती आपण थोडंसं तूप घालून घेऊया. खीर आहे म्हटल्यावर त्यावर थोडीशी तुपाची धार ही आलीच पाहिजे. मस्त अशी गरमागरम खीर आणि कानोले, हा काय मस्त लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमच्याकडे देखील नागपंचमीच्या सणाला काही भाजत किंवा चिरत नसतील तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपले अगदी पारंपरिक पद्धतीने अगदी मऊसूद असे कानोले आणि खीर बनवून तयार झालेली आहे. तर अशी ही पारंपरिक पद्धतीची गव्हाची खीर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. जी इन्स्टंट खीर बनवली जाते त्यापेक्षा ही चविष्ट अशी बनवून तयार होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.